मलाच कळत नाही काय झालं. एक गवळण म्हणलेला मैया त्याला दृष्ट झाली असेल. मैया मध्ये दृष्ट तरी कोणाची होणार? माझ्याच विडीची होणार. मी सकाळपासून त्याचं कौतुक करते. ती जी जुनी गवळण होती ती म्हणे, मैया मला सांग, सकाळपासून घरी कोणी येऊन गेलं का? मैयामध्ये सकाळपासून कोणीच आलं नाही. म्हणे कोणीच आलं नाही? म्हणे कोणीच आलं? हा, सकाळी एक बाबा आलता म्हणे, जरा विचित्रच होता. ती गवळण म्हणे, मग मैया नक्कीच त्या बाबानं काहीतरी जादू टोना केलेला दिसतोय. मग काय करावं लागेल आता? ती म्हणे त्या बाबाला बोलून आणावं लागेल ज्याने हा उद्योग केलाय. कसं बोलवायचं? म्हणे गवळणींना पाठव. मैयानं गवळणींना सांगितलं, सगळीकडे भोलेनाथांचा शोध घ्यायला सुरुवात. कुठंच तपास नाही. काही गवळणी यमुनेच्या तीरावर गेले, कदंबाच्या झाडाकडे लक्ष गेलं त्यांचं. त्या कदंबाच्या झाडाखाली ओट्यावर भोलेनाथ ध्यानस्थ बसलेले दिसत. गवळणीने पाहिलं म्हणजे बाबा सापडला. धावत पळत आलेले आहेत. ओ बाबा, ओ बाबा, तुम्हाला सकाळपासून आम्ही शोधतो, तुम्ही इथं येऊन बसा. भोलेनाथांनी डोळे उघडले. काय झालं? ते यशोदा मैया तुमची आठवण करते, तुम्हाला बोलवलं.